नमस्कार मित्रांनो, Spardha Pariksha Academy मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कोणत्याही संख्येला 11ने अगदी अचूकरित्या आणि अतिशय फास्ट पद्धतीने कशा प्रकारे गुणता येईल. वेळ न घालवता आपण सुरू करूया. मित्रांनो, प्रश्न क्रमांक 1 आपण घेऊया, 2 अंकी घेऊया, सिंपल संख्या 72 गुणिले 11 हा गुणाकार आपल्याला करायचा आहे. पहिली स्टेप लक्षात ठेवा, इथे आपण 0 घेणार आहोत. का घ्यायचा आहे, कसा घ्यायचा आहे काही विचार करू नका, फक्त घ्यायचा आहे आपण. ठीक आहे, एकक स्थानचा अंक आहे असा मांडूया आणि पुढे बेरीज करत जाऊया. 2 आणि 7 9, 7 आणि 0 7, फिनिश. हे आहे आपलं उत्तर. तुम्ही कॅल्क्युलेटर घेऊन चेक करू शकता. दुसरं उदाहरण घेऊया, 3 अंकी, 785 × 11, 785 गुणिले 11. काय करणार, पहिली स्टेप 0 घ्या. आता एकक स्थानचा अंक आहे तसा, 5 आणि 8 13, हाताला 1, 8 आणि 7 15, 15 हातचा 1 16, हाताला 1, 7 आणि 0 7, हातचा 1 8. झालं मित्रांनो, हा आहे आपला गुणाकार. तुम्ही अगदी कॅल्क्युलेटर घेऊन चेक करू शकता. 4 अंकी पाहूया, 7969 × 11. काय करणार सांगा, पहिली स्टेप तुम्ही सांगा. आता पहिली स्टेप घ्यायची या ठिकाणी 0 घ्यायचा आहे. ओके, एकक स्थानचा अंक आहे तसा, 9 आणि 6 15, चला 1, 6 9 15, हातचा 1 16, हातचाला परत 1, 9 7 16, हातचा 1 17, परत हातचाला 1, 7 0 7 आणि हातचा 1 8, 87,659. तर मित्रांनो, अशा प्रकारे कितीही मोठी संख्या असू द्या, तिला आपण 11ने अगदी सहजरित्या गुणू शकतो. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायचं घंटीचं बटन सुद्धा दाबा, म्हणजे ज्या ज्यावेळी आम्ही असे व्हिडिओ पोस्ट करू त्या त्यावेळी ते तुम्हाला नक्की मिळत राहतील. याबरोबरच thank you.